नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक 1मधून सचिन गजानन कांबळे यांची उमेदवारी जाहीर. लवकरच इचलकरंजीतील बाकीच्या प्रभागाची उमेदवारी जाहीर करू. माजी आमदार अशोकराव जांभळे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन मंजुरी व पासबुक वाटप कार्यक्रम उत्साहात पार. इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने संजय गांधी निराधार योजनेचे पेन्शन मंजुरी, पासबुक वाटप व नवीन मंजुरी पत्र यांचे वाटप ज्येष्ठ नेते माजी आमदार अशोकराव जांभळे यांचे शुभ हस्ते गणेशनगर भागामध्ये संपन्न झाले. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव परवेज गैबान, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य सचिन कांबळे, महिला अध्यक्षा प्रियाताई बेडगे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष शिवाजी शिंदे, श्रीमती कल्पना गायकवाड, मनाली नंदुरकर, संजय बडवे, हुसेन जमखंडी, अस्लम सनदी, जनार्दन गोडसे, सुनील कांबळे, आनंदा वाजे आदींच्या प्रमुख उपस्थितीत मंजुरी पत्रांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी सचिन कांबळे यांचे कौतुक करून भावी काळामध्ये असेच भरघोस काम करावे व माता भगिनीचा आशीर्वाद घ्यावा आणि भविष्यामध्ये ज्यांना पेन्शनची आवश्यकता आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधून विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी संपूर्ण कार्याचा आढावा घेतला व येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इचलकरंजी प्रभाग क्रमांक 1मधून सचिन गजानन कांबळे यांची उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर विविध प्रभागामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जाहीर करण्यात आले. त्याचबरोबर बाकीच्या प्रभागातील उमेदवार लवकरच जाहीर करणार असल्याचे सांगितले व सर्वच उमेदवारांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना विजयी करण्याचे व सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देऊन महापालिकेमध्ये पाठवावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास पेन्शनधारक व मतदार बंधू भगिनी उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. स्वागत नासिर अपराध यांनी केले, प्रास्ताविक दशरथ माने यांनी केले, तर शेवटी आभार सुरेंद्र सपकाळ यांनी मानले.